नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आमच्या लाडक्या पृथ्वीला गरमागरम मस्त तुपातला शिरा खायचा आहे. तर चला पृथ्वीसाठी आज छानसा तुपातला शिरा करूया. तर घरचं जे तूप आहे ते रोज जेवणाबरोबर खाऊन हे लोकं संपवतात. तर आता शिरा बनवण्यासाठी तूप नाही आहे, तर मग माझ्याकडे चितळ्यांचं तूप आहे तर ते मी वापरते. तर इकडे 100 ग्रॅम रवा घेतलेला आहे, 50 ग्रॅम साखर घेतलेली आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम मी तूप घेतलेलं आहे चितळ्यांचं. वेलची पावडर घेतलेली आहे आणि मनुकेसुद्धा घेतलेले आहे. ते तुम्ही तुमच्यानुसार घालू शकता, जास्त कमी. तर इकडे तूप जे आहे ते पहिलं कढईमध्ये गरम करत ठेवलेलं आहे. चांगलं तूप तापल्यानंतर मग त्याच्यामध्ये हे बेदाणे घातलेले आहेत. बेदाणे चांगले टम्म फुगेपर्यंत आपल्याला तळायचे आहेत आणि तळून बाजूला करून ठेवायचे आहेत. नंतर आपण शिरा झाल्यानंतर मग बेदाणे वरून आपण टाकूया. तर इकडे मी वेलची केळी ज्या आहेत ना त्या खूप गोड असतात आणि टेस्टी पण लागतात. तर त्या वेलची केळीसुद्धा 2 घेतलेले आहेत आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून ते सुद्धा पहिले मी तुपामध्ये घालून घेतलेले आहेत. तुपामध्ये केळी चांगल्या परतून घेतल्यानंतर मग मी इकडे बारीक रवा जो आहे तो घातलेला आहे आणि बारीक रवा जो आहे तो लालसर होईपर्यंत, वास सुटेपर्यंत आपल्याला चांगला भाजायचा आहे. जेव्हा रवा भाजला जातो ना तेव्हा छान घरभर असा वास पसरला जातो, आजूबाजूच्या घरात पण वास जातो आणि मग तेव्हा समजायचं की आपला रवा चांगला भाजलेला आहे. रवा भाजल्यामुळं काय होतं, वास चांगला येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिरा चांगला फुलतो. लगेचच रवा भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मी दूध घातलेलं आहे आणि दूध घालून चांगलं हलवून मी झाकून ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये झाकण मी काढलेलं आहे, त्याच्यामध्ये साखर घालते. आता तुम्ही 100 ग्रॅमला 100-100 ग्रॅम घालू शकता, पण थोडं गोड कमी असलं तर चांगलं वाटतं, खायला मजा येते, म्हणून मी 50 ग्रॅमच घेतलेली आहे. साखर घालून परत एकदा मी चांगला हा जो रवा आहे चांगला परतून घेतलेला आहे. तुम्ही इथे दुधाऐवजी तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता. परत एकदा आपल्याला साखर घालून झाकून ठेवायचं आहे. आता झाकण काढलेलं आहे. वेलची पावडर आपल्याला घालायची आहे वरून आणि मग आपल्याला बेदाणेसुद्धा घालायचे आहेत. आणि आता आपल्याला छानसं मिक्स करायचं आहे. बघा जो आपला शिरा आहे त्याला छानसं साईडने सुद्धा बघा तूप सुटलेलं आहे आणि वरती एक तुळशीचं पान ठेवलेलं आहे मी. साईडने बघू शकता तुम्ही तूप सुटलेलं आहे. याचा अर्थ आपला शिरा खूप छान झाला आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की बनवून पहा. चला तर मग आवडला ना शिरा? आजच्या ब्रेकफास्टला मग शिरा खाऊया आणि पृथ्वीला तर शिरा खायचाच होता. चला तर मग बाय बाय.